नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर बागवान जुबेर आपल्या Mr.Bagwan Update या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण बघणार आहोत एफ वाय बी ए आणि F Y B com या वर्गांना असलेला फंडामेंटल ऑफ marketing या विषयातील प्रकरण क्रमांक दोन, बाजारपेठ विभागणी आणि विपणन मिश्र या प्रकरणाची आपण आज सुरुवात करणार आहोत. चला तर मग आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओला सुरुवात करूया. बाजारपेठ म्हणजे काय, त्याची ओळख, अर्थ आणि व्याख्या. बाजारपेठ ही एक केवळ एक भौतिक जागा नसून जिथे वस्तू आणि सेवांची खरेदी विक्री होते अशी एक भाग किंवा एक संकल्पना आहे. आर्थिक व्यवहारांच्या केंद्रस्थानी असलेल्या बाजारपेठेची ओळख करून घेण्यासाठी या तीन भागात विभागले जाते: पारंपरिक बाजारपेठ, आर्थिक संकल्पना आणि आधुनिक बाजारपेठ. तर पारंपरिक बाजारपेठ म्हणजे जिथे ग्राहक आणि विक्रेते प्रत्यक्ष एकत्र येऊन वस्तू आणि सेवांची देवाणघेवाण करतात. उदाहरणार्थ स्थानिक भाजीपाला बाजारपेठ हे त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. आर्थिक संकल्पना. अर्थशास्त्रात बाजारपेठ ही एक यंत्रणा आहे जिथे मागणी आणि पुरवठा यांच्या परस्पर क्रियेतून वस्तू किंवा सेवेची किंमत निश्चित होत असते. आधुनिक बाजारपेठ. आजच्या युगात ऑनलाईन ई कॉमर्स प्लॅटफॉर्म, उदाहरणार्थ अमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, डीमार्ट असेल, मिशो असेल इत्यादी हे बाजारपेठेचे उत्तम उदाहरण आहेत, जिथे खरेदीदार आणि विक्रेते इंटरनेटद्वारे जोडलेले असतात. थोडक्यात बाजारपेठ म्हणजे अशी कोणतीही व्यवस्था जिथे खरेदीदार आणि विक्रेते वस्तू आणि सेवांच्या विनिमयासाठी एकत्र येतात, मग ती प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष असो, असे कोणतेही ठिकाण बाजारपेठ म्हणून ओळखले जात असते. बाजारपेठेचे महत्त्व. बाजारपेठ कोणत्याही अर्थव्यवस्थेचा कणा असते. तिच्याशिवाय आर्थिक व्यवहार अशक्य आहे आणि ती समाजाच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावत असते. पहिलं महत्त्व, आर्थिक व्यवहारासाठी मूलभूत आधार. बाजारपेठ हे आर्थिक व्यवहारांचे केंद्रस्थान आहे. वस्तू, सेवा, भांडवल आणि श्रम यांची देवाणघेवाण बाजारपेठेतच होते. हे आर्थिक क्रियांचे सातत्य सुनिश्चित करते आणि समाजातील गरजा पूर्ण करत असते.
उत्पादकांना आपले उत्पादन विकण्यासाठी आणि ग्राहकांना आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी एक मंच मिळत असतो. दुसरं महत्त्व, उत्पादन व ग्राहकांना जोडणारी कडी. बाजारपेठ उत्पादक आणि ग्राहक यांच्यातील दुवा म्हणून कार्य करते. उत्पादकांना त्यांच्या उत्पादनासाठी ग्राहक मिळतात आणि ग्राहकांना त्यांच्या आवश्यकतेनुसार वस्तू व सेवा मिळतात. यामुळे मागणी आणि पुरवठा यांच्यात समन्वय साधला जातो. उदाहरणार्थ, शेतकरी पिकवलेला माल बाजारात आणतो आणि ग्राहक तो खरेदी करतो, ज्यामुळे दोघांचेही उद्देश पूर्ण होतात. तिसरं महत्त्व, रोजगार निर्मिती व आर्थिक विकासाला चालना मिळते. बाजारपेठेच्या कार्यामुळे अनेक क्षेत्रात रोजगार निर्माण होतो. उत्पादन, वाहतूक, विक्री, जाहिरात आणि संबंधित सेवांमध्ये मोठ्या प्रमाणात नोकऱ्या उपलब्ध होतात. यामुळे लोकांचे उत्पन्न वाढते आणि त्यांच्या खरेदी क्षमतेत वाढ होते, ज्यामुळे देशाच्या आर्थिक विकासाला चालना मिळते, नवीन व्यवसायांना संधी मिळते आणि नवनवीन उद्योगांची स्थापना होते. याशिवाय बाजारपेठ स्पर्धात्मक वातावरणाला प्रोत्साहन देते, ज्यामुळे उत्पादनांची गुणवत्ता सुधारते आणि किंमत नियंत्रणात राहते. ग्राहकांना विविध पर्याय उपलब्ध होतात आणि त्यांना योग्य किमतीत उत्तम उत्पादने मिळत असतात. आता बाजारपेठ विभागणी का आवश्यक असते? तर आजच्या गतिमान आणि स्पर्धात्मक व्यावसायिक वातावरणात प्रत्येक ग्राहकाची गरज एकसारखी नसते, ज्यामुळे कंपन्यांना आपल्या ग्राहकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचण्यासाठी आणि त्यांचे विपणन प्रयत्न यशस्वी करण्यासाठी बाजारपेठेची विभागणी करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. बाजारपेठ विभागणी, marketing मिक्स म्हणजे मोठ्या विस्तीर्ण बाजारपेठेला समान गरजा, वैशिष्ट्ये किंवा वर्तणूक असलेल्या लहान अधिक व्यवस्थापीय करण्यासाठी या गटांना विभाजित करावे लागते. या फोटोमध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक माणूस हा वेगळा आहे, प्रत्येक माणसाची लाईफस्टाईल ही वेगळी आणि प्रत्येक गट हा काय वेगवेगळा आहे. त्यामुळे हे marketing मिक्स किंवा मार्क बाजारपेठे विभागणी करणे आवश्यक असतं. आता हे का आवश्यक आहे? तर विविध ग्राहक गरजा ओळखण्यासाठी. म्हणजे काय, प्रत्येक ग्राहकाच्या गरजा, प्राधान्ये आणि खरेदी सवयी वेगवेगळ्या असतात. बाजारपेठ विभागणीमुळे कंपन्यांना या विविध गरजा अधिक चांगल्या प्रकारे समजून घेता येते. उदाहरणार्थ, तरुणांना फॅशनेबल कपड्यांमध्ये रस असतो, तर वृद्धांना आरामदायी आणि टिकाऊ वस्तूंमध्ये रस असतो. म्हणजे असे हे दोन गट झाले.
दुसरा महत्त्व आणि आवश्यकता म्हणजे काय, तर उत्पादन व सेवा योग्य प्रकारे वितरित करण्यासाठी. बाजारपेठ विभागणीमुळे कंपन्यांना कोणत्या उत्पादनाची किंवा सेवेची कोणाला गरज आहे हे समजते. यामुळे ते आपले उत्पादन योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी सर्वोत्तम वितरण चॅनल निवडू शकतात. उदाहरणार्थ, ग्रामीण भागासाठी आवश्यक उत्पादने वेगळ्या चॅनलद्वारे विकली जातात, तर शहरी भागासाठी वेगळ्या चॅनलवरती विकले जातात. पुढची आवश्यकता विपणन धोरणे प्रभावी करण्यासाठी. जेव्हा ग्राहक गट स्पष्टपणे परिभाषित केले जातात किंवा ओळखले जातात, तेव्हा कंपन्या त्या प्रत्येक गटासाठी विशिष्ट आणि लक्षणीय विपणन धोरणे तयार करू शकतात. यामुळे जाहिरात मोहीम, संदेश आणि वितरण चॅनल अधिक प्रभावी बनतात आणि त्यांचा योग्य परिणाम साधला जातो. एकाच वेळी सर्वांसाठी एकत्र धोरणे राबवण्याऐवजी प्रत्येक गटासाठी अनुसरून धोरण तयार करता येते. चौथं, संसाधनांची प्रभावी वापर. जेव्हा कंपन्या त्यांचे लक्ष्य ग्राहक कोण आहेत हे माहीत असते, तेव्हा ते त्यांच्या विपणन आणि विक्री साधनांना अधिक प्रभावीपणे वापर करू शकतात. यामुळे अनावश्यक खर्च टाळता येतो आणि गुंतवणुकीतून जास्तीत जास्त परतावा मिळत असतो. बाजारपेठ विभागणीची मर्यादा. आता बाजारपेठ विभागणी किती उपयुक्त असली तरी त्याला काही मर्यादा आहेत, ज्या लक्षात घेणे आवश्यक आहे. या मर्यादामुळे विपणन धोरणामध्ये आव्हाने निर्माण होऊ शकतात. पहिलं जे आहे, ग्राहकांच्या बदलत्या वागणुकींना अंदाज कठीण आहे. कस्टमर किंवा ग्राहक त्यांची गरज कधी बदलेल हे कधी हे काही सांगता येत नाही. ग्राहकांची खरेदीची वागणूक सतत बदलत असते. नवीन ट्रेंड्स, तंत्रज्ञान आणि सामाजिक बदलांमुळे ग्राहकांच्या गरजा आणि प्राधान्य बदलतात. त्यामुळे एकदा केलेली बाजारपेठ विभागणी कालांतराने अप्रभावी ठरू शकते. कंपन्यांना या बदलांचा सतत मागोवा घ्यावा लागतो, जो एक गुंतवणूक जो एक गुंतागुंती आणि खर्चिक प्रयत्न असतो. दुसरं, विभागन विभागणीतील अचूकता कमी असल्यास विपणन अपयशी. बाजारपेठ विभागणी करताना जर योग्य संशोधन किंवा डेटा विश्लेषण केलं नाही तर गट अचूक नसतात. चुकीच्या किंवा अपूर्ण माहितीवर आधारित विभागणीमुळे विपणन धोरणे चुकीच्या लक्ष्यावर पोहोचू शकतात, ज्यामुळे साधनांचा अपव्यय होतो आणि विपणन मोहीम अपयशी ठरते. सांस्कृतिक व सामाजिक फरकामुळे विभागणी अवघड. जागतिक बाजारपेठ किंवा मोठ्या देशांमध्ये सांस्कृतिक, सामाजिक, भाषिक आणि प्रादेशिक विविधता मोठ्या प्रमाणावर असते. या कारणामुळे ग्राहकांच्या गरजा आणि प्राधान्य ओळखणे आणि त्यांना योग्य गटामध्ये विभाजित करणे आव्हानपूर्ण ठरते. एकाच उत्पादनाची मागणी वेगवेगळ्या संस्कृतीत वेगवेगळी असू शकते.
याशिवाय लहान व्यवसायांसाठी बाजारपेठ विभागणी करणे खूप खर्चिक आणि वेळखाऊ प्रक्रिया असते. मोठ्या संशोधनाची आणि विश्लेषणाची यामध्ये आवश्यकता असते. तसेच काही उत्पादने किंवा सेवांसाठी विभागणी करणे व्यवहार्य नसते, कारण त्यांची मागणी सर्व ग्राहकांसाठी सारखीच असते. या मर्यादा लक्षात घेऊनच कंपन्यांनी बाजारपेठ विभागणीची रणनीती आखणे आवश्यक असते. भौगोलिक आधारावर विभागणी. ज्या प्रकारे भौगोलिक म्हणजे आसपासचा जो परिसर असेल, या नकाशामध्ये तुम्ही पाहू शकता. बाजारपेठ विभागणीतील एक महत्त्वाचा आधार म्हणजे भौगोलिक स्थान. या पद्धतीत बाजारपेठेचे वर्गीकरण भौगोलिक घटकानुसार केले जाते, जसे की देश, राज्य, शहर, जिल्हा, प्रदेश किंवा अगदी विशिष्ट परिसर. शहर, गाव आणि प्रदेशानुसार बाजारपेठेचे जर वर्गीकरण केले तर भौगोलिक विभागणी करताना कंपन्या विशिष्ट क्षेत्रातील ग्राहकांच्या गरजा आणि सवयी विचारात घेतात. उदाहरणार्थ, शहरी ग्राहकांच्या गरजा ग्रामीण ग्राहकांपेक्षा वेगळ्या असू शकतात. शहरात सार्वजनिक वाहतूक जास्त असल्यामुळे दुचाकी किंवा चारचाकी गाड्यांपेक्षा ई वाहनांना पसंती मिळू शकते, तर ग्रामीण भागात शेतीसाठी उपयुक्त वाहनांसाठी मागणी जास्त असते. उदाहरणे आणि त्यांचा वापर. या विभागणीत वाप सॉरी या विभागणीचा वापर विशेषतः अशा उत्पादकांसाठी होतो ज्यांची मागणी हवामान, संस्कृती किंवा स्थानिक प्राधान्यानुसार बदलते. उदाहरणार्थ, गरम कपडे थंड थंड प्रदेशात जास्त विकले जातात, तर थंड पेय उष्ण प्रदेशात. बाजारपेठ ग्रामीण महाराष्ट्रातील बाजारपेठ याचं उदाहरण जर घेतलं तर मुंबई शहर मुंबईतील शहरी बाजारपेठ ही वेगवान जीवनशैली, उच्च उत्पन्न आणि आधुनिक गरजांसाठी युक्त असते. येथे ready to eat, ready to food, online delivery सेवा, उच्च तंत्रज्ञान उत्पादने, उदाहरणार्थ स्मार्ट गॅजेट आणि लक्झरी वस्तूंची मागणी जास्त असते. विपणन धोरणे डिजिटल माध्यमावर केंद्रित केलेले असतात. याउलट ग्रामीण भागातील बाजारपेठ ही शहरी बाजारपेठेपेक्षा वेगळी असते. ग्रामीण भागातील बाजारपेठ हे सर्व शेतीवर अवलंबून असते. शेतीसाठी असणारी वस्तू, टिकाऊ वस्तू, जे जास्त काळ टिकतील अशा वस्तूवरती केंद्रित केलेली असते. यासाठी उपकरणे, खते या सर्व गोष्टींचा समावेश याच्यामध्ये होत असतो. लोकसंख्येच्या रचनेनुसार विभागणी, डेमोग्राफिक मिक्स किंवा सिग्निमिक. बाजारपेठ विभागणी सर्वात मह सर्वात सामान्य आणि सोपा आधार म्हणजे लोकसंख्या रचना. या पद्धतीत बाजारपेठेचे वर्गीकरण लोकसंख्येच्या वैशिष्ट्यानुसार केले जाते, जसे की वय, लिंग, उत्पन्न, शिक्षण, व्यवसाय, कुटुंब आकार, धर्म आणि राष्ट्रीयत्व.
पहिलं जे आहे वय किंवा लिंग. ग्राहकांचे वय आणि लिंग त्यांच्या खरेदीच्या सवयी आणि प्राधान्यावर मोठा प्रभाव टाकते. यामध्ये तुम्ही बघू शकता. उदाहरणार्थ लहान मुलांसाठी खेळणी आणि शैक्षणिक उत्पादने, तरुणांसाठी फॅशन आणि मनोरंजन उत्पादने आणि वृद्धांसाठी आरोग्य सेवा व आरामदायी वस्तूंची मागणी असते. महिलांसाठी सौंदर्य उत्पादने आणि पुरुषांसाठी ग्रूमिंग उत्पादने इत्यादी याची उदाहरणे आपल्याला सांगता येतील. उत्पन्न आणि शिक्षण. उत्पन्न हे खरेदी क्षमतेचा थेट निर्देशक आहे. उच्च उत्पन्न गट लक्झरी वस्तू आणि सेवांना प्राधान्य देतो, तर कमी उत्पन्न गट किफायतशीर उत्पादनांना. शिक्षणाचा स्तर देखील ग्राहकांच्या निर्णयावर परिणाम करतो. उदाहरणार्थ कमी उत्पन्न गटासाठी स्वस्त स्मार्टफोन तर उच्च उत्पन्न गटासाठी प्रीमियम स्मार्टफोन. व्यवसाय आणि कुटुंब आकार. व्यवसाय त्याच्या गरजांवर परिणाम परिणाम करत असतो. उदाहरणार्थ अभियांत्रिकी तंत्रज्ञान उपकरणे, डॉक्टरला वैद्यकीय उपकरणे. कुटुंब आकारामुळे घरगुती उत्पादनांच्या खरेदीवर परिणाम होतो. उदाहरणार्थ एकट्या व्यक्तीसाठी लहान पॅक, मोठ्या कुटुंबासाठी मोठे पॅक. तरुण ग्राहकांसाठी स्मार्टफोन बाजारपेठ. स्मार्टफोन कंपन्या तरुण ग्राहकांसाठी, उदाहरणार्थ अठरा ते तीस वयोगट, खास विभागणी करतात. या गटातील ग्राहक नवीनतम तंत्रज्ञान, उच्च कॅमेरा गुणवत्ता, गेमिंग क्षमता आणि सामाजिक माध्यमांशी सुसंगत असलेल्या फोनना प्राधान्य देतात. कंपन्या या गटाला आकर्षित करण्यासाठी आकर्षक डिझाईन, ब्रँड अँबॅसेडर आणि ऑन ऑनलाईन जाहिरात मोहिमा वापरतात. याउलट ज्येष्ठ नागरिकांसाठी स्मार्टफोन बाजारपेठ वेगळी असते, जिथे मोठी अक्षरे, साधे इंटरफेस आणि सहज वापरता यावा यांना असे प्राधान्य दिले जाते. लोकसंख्या विभागणीनुसार हे करणे सोपे होते. या आधारावर केलेली विभागणी नेहमीच प्रभावी ठरते असे नाही, कारण दोन वेगवेगळ्या लोकसंख्या गटातील लोकांच्या आवडीनिवडी सारख्या असू शकतात आणि एकाच लोकसंख्या गटातील लोकांच्या आवडीनिवडी भिन्न असू शकतात. ग्राहकांच्या वागणुकीनुसार विभागणी, बिहेवियर मिक्स. बाजारपेठ विभागणीचा हा आधार ग्राहकांच्या प्रत्यक्ष खरेदी सवयी, उत्पादनांशी संबंधित त्यांचे ज्ञान, वापर आणि प्रतिसाद यावर आधारित असतो. हा आधार ग्राहकांच्या ते काय करतात यावर लक्ष केंद्रित करतो, ते कोण आहेत यावर नाही. या विभागणीमध्ये ग्राहकांना त्यांच्या विशिष्ट वागणुकीनुसार गटबद्ध केले जाते. यामुळे कंपन्या आपल्या सर्वात निष्ठावान आणि फायदेशीर ग्राहकांना ओळखणे सोपे होते.
खरेदी सवय. ग्राहक किती वेळा खरेदी करतात, त्यांची खरेदीची वेळ काय असते. उदाहरणार्थ सणाच्या वेळी, महिन्यातून एकदा, ही झाली त्यांची वेळ. ते कोणत्या चॅनलवरून खरेदी करतात, ऑनलाईन स्टोअरमधून, आणि ते किती खर्च करतात यानुसार गट केले जातात. दुसरं ब्रँड किंवा निष्ठा. ग्राहक काही ग्राहक विशिष्ट ब्रँडबद्दल खूप निष्ठावान असतात आणि ते नेहमी त्याच ब्रँडची उत्पादने खरेदी करतात. इतरांना ब्रँड निष्ठा नसते आणि ते विविध ब्रँड वापरतात. वापराचे प्रकार. ग्राहक उत्पादने कसे वापरतात? उदाहरणार्थ दररोज वापरतात की प्रसंगी आल्यावरच वापरतात, किंवा त्यांना उत्पादनापासून काय फायदा अपेक्षा आहे. उदाहरणार्थ सोयीस्कर आहे, गुणवत्ता आहे, क्वालिटीवार आहे, यावर आधारित काही गट असतात. उदाहरणार्थ नियमित खरेदी करणारे वर्सेस एकदाच खरेदी करणारे. एखाद्या ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर ग्राहकांना दोन गटामध्ये विभागता येते. नियमित खरेदी करणारे ग्राहक. हे ग्राहक दर आठवड्याला किंवा महिन्याला खरेदी करतात. त्यांना रॉयल्टी प्रोग्राम्स, विशेष सवलती किंवा आगामी उत्पादनाबद्दलची माहिती देऊन टिकवून ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. उदाहरणार्थ बिग बास्केटचे नियमित ग्राहक जे मासिक किराणा मालाबद्दल खरेदी करतात. एकदाच खरेदी करणारे ग्राहक. हे ग्राहक फक्त एका विशिष्ट प्रसंगासाठी किंवा सवलतीसाठी खरेदी करतात. त्यांना पुन्हा खरेदी करण्यास प्रवृत्त करण्यासाठी पर्सनलाइज शिफारसी, फर्स्ट टाइम डिस्काउंट किंवा नवीन उत्पादनाबद्दलची माहिती ईमेलद्वारे पाठवली जाते. उदाहरणार्थ फ्लिपकार्टवरून फक्त एका सेलमध्ये खरेदी करणारा ग्राहक. वागणुकीनुसार विभागणीनुसार कंपन्या त्यांच्या ग्राहकांची अधिक प्रभावी आणि लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी, ते नफा वाढवण्यासाठी या गोष्टी करत असतात. राहणीमान व सामाजिक दृष्ट्या विभागणी, सायकोलॉजिक सायकोलॉजिक मिक्स. बाजारपेठ विभागणीचा हा आधार ग्राहकांच्या वैयक्तिक वैशिष्ट्ये जसे की त्यांची जीवनशैली, व्यक्तिमत्व, मूल्य, मते, आवडीनिवडी आणि सामाजिक वर्ग यावर आधारित असतो. ही पद्धत ग्राहकांच्या का खरेदी करतात हे समजून घेण्यासाठी मदत करते. पहिलं आहे जीवनशैली. ग्राहकांची जीवनशैली म्हणजे ते कसे जगतात, त्यांचे छंद काय आहेत, त्यांच्या आवडीनिवडी काय आहे. उदाहरणार्थ आरोग्य जागरूक लोक, साहसी प्रवासी, फॅशन प्रेमी किंवा घरगुती लोक यांचा समावेश या जीवनशैलीमध्ये होत असतो. व्यक्तिमत्व. ग्राहकांचे व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्व म्हणजे काय? अंतर्मुख आहे, बहिर्मुख आहे, महत्वाकांक्षी आहे किंवा शांत आहे. त्यांच्या खरेदीच्या निर्णयावर त्यांचा परिणाम करते. मूल्य आणि मते. ग्राहकांची मूलभूत मूल्ये आणि सामाजिक किंवा राजकीय मते देखील विशिष्ट उत्पादनांच्या निवडीवर परिणाम करतात. उदाहरणार्थ पर्यावरणप्रेमी ग्राहकांना इको फ्रेंडली उत्पादने आवडतात. पुढचा आहे सामाजिक वर्ग. उच्च, मध्यम किंवा निम्न सामाजिक वर्गातील ग्राहकांच्या गरजा आणि खरेदीच्या सवयीमुळे फरक असतो. त्यामुळे त्यांच्या उत्पादनांच्या प्राधान्यामध्ये भिन्नता दिसून येते.
मानसिकता. ग्राहकांची मानसिकता त्यांची स्वप्ने, आकांक्षा आणि भीती यावर आधारित असते. विपणनकर्ते या मानसिकतेचा अभ्यास करून उत्पादने तयार करतात. उदाहरणार्थ, उच्च उत्पन्न गटातील लक्झरी वस्तूंची बाजारपेठ. उच्च उत्पन्न गटातील ग्राहक केवळ उत्पादनाच्या कार्यात्मक फायद्यांवर लक्ष केंद्रित करत नाही, तर ते त्यांच्या सामाजिक प्रतिमेला, प्रतिष्ठेला आणि जीवनशैलीला महत्त्व देतात. त्यांच्यासाठी लक्झरी कार, डिझाईन कपडे, विदेश प्रवास आणि महागड्या घड्याळांसारख्या वस्तू केवळ गरज नसून त्यांच्या राहणीमानाचा दर्जा आणि सामाजिक स्थान दर्शवतात. विपणन करताना या गटाला उत्पादनाच्या उच्च गुणवत्ता, विशेष सेवा आणि ब्रँडच्या प्रतिष्ठेवर भर देऊन लक्ष्य केले जाते. मनोवैज्ञानिक विभागणी ही अधिक सखोल असते आणि ती ग्राहकांच्या प्रेरणा समजून घेण्यास मदत करते. त्यामुळे कंपन्या अधिक भावनिक आणि अर्थपूर्ण विपणन संदेश तयार करतात. जे तुम्ही टी व्हीवर बघणारी जाहिराती ही त्याचं मुख्य उदाहरण म्हणून आपल्याला वापरता येईल. विपणन विशेषानुसार विभागणी, marketing स्पेसिफिक मिक्स. बाजारपेठ विभागणीचा हा प्रकार उत्पादनाचे स्वरूप, त्यांच्या वितरणाचे चॅनल आणि त्यांचा वापराचा उद्देश यावर आधारित असतो. ही पद्धत ग्राहकांना उत्पादनाशी किंवा विपणन प्रक्रियेत त्यांच्या भूमिकेशी संबंधित असलेल्या त्यांच्या वैशिष्ट्यानुसार गटबद्ध करते. उत्पादन प्रकारानुसार उत्पादनाचे स्वरूप, उदाहरणार्थ टिकाऊ वस्तू, नाशवंत वस्तू आणि सेवा, ग्राहकांच्या गरजा आणि खरेदीच्या सवयीवर सवयीवर परिणाम करते. उदाहरणार्थ, टिकाऊ वस्तूंची खरेदी वारंवार होत नाही, तर नाशवंत वस्तूंची खरेदी नियमित होत असते. विक्री चॅनलनुसार ग्राहक कोणत्या माध्यमातून खरेदी करतात, उदाहरणार्थ ऑनलाईन स्टोअरमधून करतात की प्रत्यक्ष दुकानातून करतात की थेट विक्री करतात की दूरध्वनीवरती करतात, यावर आधारित गट असतो. त्यामुळे कंपन्यांना प्रत्येक चॅनलसाठी विशिष्ट विपणन रणनीती तयार करता येते. वापराच्या उद्देशानुसार ग्राहक उत्पादन कोणत्या कारणासाठी खरेदी करत आहेत, उदाहरणार्थ वैयक्तिक वापरासाठी करत आहे की थेट देण्यासाठी की व्यवसायाच्या वापरासाठी, यावर आधारित विभागणी यामध्ये केली जाते. उदाहरणार्थ ऑनलाईन शॉपिंग, थेट विक्री आणि किरकोळ विक्री. ऑनलाईन शॉपिंग, ई कॉमर्स. ज्या ग्राहकांना सोयीस्करपणे घरबसल्या खरेदी करायची आहे, विविध पर्यायाची तुलना करायची आहे आणि आकर्षक सवलतीचा लाभ घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी हे माध्यम उपयुक्त आहे. उदाहरणार्थ अमेझॉनवरून कपडे खरेदी करणारे ग्राहक. विपणन हे डिजिटल जाहिराती, सोशल मीडिया आणि ईमेल marketing वर केंद्रित असते. थेट विक्री, डायरेक्ट सेलिंग. जे ग्राहक वैयक्तिक स्पर्श करून उत्पादनाचे सखोल स्पष्टीकरण आणि डेमो पाहण्यास प्राधान्य देतात, त्यांच्यासाठी हे माध्यम प्रभावी आहे. उदाहरणार्थ टॉपवेअर किंवा अवॉन यासारख्या कंपन्यांनी उत्पादन उत्पादन एजंटद्वारे थेट ग्राहकांना विकली जातात. येथे वैयक्तिक नातेसंबंध आणि तोंडी प्रचाराला महत्त्व असतो.
किरकोळ विक्री, रिटेल सेल्स, ज्या ग्राहकांना उत्पादनाला प्रत्यक्ष स्पर्श करून अनुभव घेऊन खरेदी करायचे आहे, तत्काळ उपलब्धतेची गरज आहे आणि दुकानदार किंवा कर्मचाऱ्यांकडून सल्ला हवा आहे, त्यांच्यासाठी हे माध्यम योग्य आहे. उदाहरणार्थ डीमार्ट किंवा रिलायन्स फ्रेशमधून किराणा माल खरेदी करणारे ग्राहक. येथे स्टोअरचे लेआउट, उत्पादनांची मांडणी आणि कर्मचाऱ्यांचे वर्तन महत्त्वाचे असते. या विभागणीमुळे कंपन्यांना प्रत्येक वितरण चॅनलसाठी अनुरूप रणनीती तयार करण्यास मदत होते आणि ग्राहकांना त्यांच्या सवयीनुसार खरेदीचा अनुभव मिळत असतो. निष्कर्ष, आजच्या अत्यंत स्पर्धात्मक आणि गतिमान बाजारपेठेत यशस्वी बाजारपेठासाठी व्यवसायासाठी विभागणी म्हणजे marketing मिक्स ही केवळ एक पर्याय नसून ती एक अत्यावश्यक रणनीती बनली आहे. आपण पाहिली की बाजारपेठ म्हणजे काय, तिचे महत्त्व आणि तिच्या विभागणीचे वेगवेगळे आधार. बाजारपेठ विभागणी ही विपणन विभागणी कंपन्यांना ग्राहकांच्या विविध गरजा, प्राधान्ये आणि वर्तणूक समजून घेण्यास मदत करते. यामुळे कंपन्या लक्ष्य विपणन धोरणे तयार करू शकतात, ज्यामुळे त्यांचे संदेश योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचतात आणि विपणन खर्च कमी होतो. परिणामी विक्री वाढते आणि ब्रँडची निष्ठा निर्माण होते. जेव्हा बाजारपेठेत योग्य नियोजन केले जाते आणि ग्राहकां ग्राहक गटांना अचूकपणे ओळखले जाते, तेव्हा कंपन्या आपले उत्पादन आणि सेवा अधिक कार्यक्षमतेने वितरित करू शकतात. त्यामुळे संसाधनांचा प्रभावी वापर होतो आणि व्यवसायाची आर्थिक वाढ साधली जाते. नवीन बाजारपेठ प्रवेश करणे सोपे होते. नवीन उत्पादने यशस्वीपणे बाजारात आणणे देखील सोपे होते. बाजारपेठ विभागणीचे अनेक फायदे असले तरी त्याच्या काही मर्यादा देखील आहेत, जसं की ग्राहकांच्या बदलत्या सवयी, अचूकतेची कमतरता आणि सांस्कृतिक फरक. या मर्यादा ओळखून आणि त्यावर मात करण्यासाठी सतत संशोधन, डेटा विश्लेषण आणि धोरणांमध्ये लवचिकता राखणे आवश्यक आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांच्या वर्तणुकीचा सतत मागोवा घेतल्यास या मर्यादांवरती विजय देखील मिळवता येऊ शकतो. अशा प्रकारे हे तुमचं दुसरं प्रकरण या ठिकाणी खूप छोट्या प्रमाणामध्ये असलेलं आणि सविस्तर अशा प्रकारची माहिती याच्यामध्ये आपल्याला दिलेली आहे. दुसरं प्रकरण या ठिकाणी समाप्त होत आहे. आपल्याला काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील, आपण यूट्यूब चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये मला ते विचारू शकतात. आपल्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. त्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोस्ट करा ही विनंती. Thank you.